आज एक अगदीच लहानशी कविता मी तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे केवळ तुझी सोबत हवी. केवळ तुझी सोबत हवी. न मागणे काही की कुठली आस नाही, न मागणे काही की कुठली आस नाही, मी समोर आहे हा माझा आभास नाही, मी समोर आहे हा माझा आभास नाही. जरा समजून घे तू माझ्या मनीच्या भावना, दुखवल्या जात असतील कधी काही संवेदना, दुखवल्या जात असतील कधी काही संवेदना. नित्य तुझी सोबत हवी केवळ ही अपेक्षा, नित्य तुझी सोबत हवी केवळ ही अपेक्षा, तुझे असून नसणे वाटते मज कठोर शिक्षा, तुझे असून नसणे वाटते मज कठोर शिक्षा. क्षणभर जरासा घे विसावा तुझ्या नि माझ्याच साठी, क्षणभर जरासा घे विसावा तुझ्या नि माझ्याच साठी, तुला साद घालून थकले आता शब्दही फुटेनात ओठी, तुला साद घालून थकले आता शब्दही फुटेनात ओठी. आणि शेवटच्या ओळी अशा आहेत. जोडीदार तू माझा जरी दोस्त सखाही तूच आता, जोडीदार तू माझा जरी दोस्त सखाही तूच आता, साथ तुझी सदा असावी हातात माझा हात घेता, साथ तुझी सदा असावी हातात माझा हात घेता. ही लहानशी कविता तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या विषयांवरच्या कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागामध्ये पुढील कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.